नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
दर्यापूर विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा विरोधकांनी घेतला धसका. भाजपा व शिंदे गटात समन्वय नसल्याचे दिसत आहे चित्र. भाजपा नेते काँग्रेसवर टीका करताना मित्र पक्षाच्या उमेदवारांनाच देत आहेत टोले. राज्यात येत्या काही दिवसात विधानसभा निवडणूक जाहीर होणार असल्याने राजकीय वातावरण तापायला लागले असून याचा परिणाम सर्वत्र पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारे दर्यापूर अंजनगाव विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे घटक पक्ष काँग्रेस व शिवसेना उबाठा हे दोन्ही पक्ष आपल्या उमेदवारांना तिकीट मिळावी यासाठी आपल्या परीने वरिष्ठांकडे प्रयत्न करत आहेत. ते दोन्ही पक्षाचे अनेक उमेदवार वरिष्ठांना मुलाखती देऊन आपण कसे सक्षम उमेदवार आहोत यामध्ये व्यस्त आहेत. त्यातच काँग्रेस पक्षाचे मागील निवडणुकीत येथे आमदार निवडून आल्याने व आता जिल्ह्यात खासदार सुद्धा काँग्रेस पक्षाचे असल्याने विरोधकांचे धाबे दणाणले आहे का, हा असा प्रश्न उपस्थित होत आहे. काँग्रेस पक्षाकडे अनेक इच्छुक उमेदवार असून त्यामध्ये उद्योजक गुणवंत देवपारे, इंजिनियर नितेश वानखडे, अरुण वानखडे, सागर कलाने यांची नावे आघाडीवर आहे. यामध्ये जो निवडणूक जिंकण्यासाठी सक्षम आहे त्यांना पक्ष उमेदवारी देणार आहे. तर दुसरीकडे या दर्यापूर अंजनगाव विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे राष्ट्रीय सचिव तथा दर्यापूरचे माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ यांनी झंझावात दौरे करून महिन्यापासून मतदारसंघ पिंजून काढला आहे. त्यांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित असल्याने शिवसेना शिंदे गटाकडून सांगण्यात येते. या दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख गोपाल पाटील अरबट, जिल्हा संपर्क प्रमुख गजू पाटील वाकोडे यांनी चांगल्या प्रकारे संघटन मजबूत केल्याने शिवसेना शिंदे गटाचे पारडे जड असताना माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या उमेदवारीला महायुतीमधील भाजपा या मित्रपक्षाचा विरोध असल्याचे भाजपा नेत्यांच्या प्रतिक्रियावरून दिसून येत आहे. काँग्रेस पक्षाच्या विचारावर टीका करताना भाजपा नेते मित्रपक्ष शिवसेना शिंदे गटावर टीका करत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे दर्यापूर अंजनगाव विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीमध्ये अंतर्गत कलह असल्याचे दिसत आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या विरोधकांनी धसका घेतला का अशी जनमानसात चर्चा रंगली आहे.